नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. sukh mhanje nakki kay ast या मालिकेमध्ये आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता सावरी आणि संत्या ज्या कामासाठी तिथे आलेले असतात ते काम मात्र अपुरं राहून जातं, कारण आता त्यांना कळतं की तिथे सोमा पोचलेला आहे. त्यामुळे संत्या तिला चल असं म्हणतो, परंतु सावरी यायला तयार नसते. त्यामुळे संत्या तिला बजावतो, तुझ्या जीवावर मी बेतू देणार नाही आणि आत्ताच्या आत्ता इथनं चल, तो सोमा कधीही इथे येऊन पोचेल. परंतु सावरी ऐकायला तयार नसते, नाही मी ते कडं घेतल्याशिवाय जाणार नाही. तरीसुद्धा संत्या मात्र तिला ओढत नेतो. तेवढ्यात मात्र तिचं लक्ष त्या कड्याकडे जातं आणि ती त्याला दाखवते, ते बघते तिथेच आहे, मी लगेच घेऊन येते. इकडे मात्र संत्या म्हणतो नको, सोमा आतमध्ये येईलच, परंतु ती ऐकायला तयार नसते आणि ते कडं हातात घेऊन आनंदाने तिथून बाहेर पडते. इकडे मात्र सोमा घाईघाईने गेस्ट हाऊसमध्ये जातो आणि बाहेर उभे असलेले नित्या अधिराज घाबरतात की आता हे दोघं पकडलेले जातील, परंतु मागणं मात्र संत्या आणि सावरी आवाज देतात की आम्ही बाहेर सुखरूप आलेलो आहोत. त्यांना बघून मात्र आता नित्या आणि अधिराजला खूपच आनंद होतो. दुसरीकडे मात्र सोमा आतमध्ये येतो तेव्हा शालिनी बेशुद्ध असते आणि तिला थोडीफार शुद्ध हळूहळू येत असते. लगेचच सोमाही धावून जातो आणि विचारतो, मॅडम साहेब काय झालं, तुम्ही इथे कशा काय पडल्या, कोण आलं होतं का इथे? आणि आता शालिनी शुद्धीवर येऊन अगदीच घाबरून जाते आणि ती लोकं कुठं गेले असं ती विचारू लागते. तेव्हा कोण लोकं असं तो विचारतो, तर लगेचच तिचं लक्ष आपल्या पायाकडे जातं आणि तिच्या पायामध्ये सुरक्षेचं कडं नसतं हे बघून मात्र आता तिच्या पायाखालची जमीनच सरकते. ती प्रचंड घाबरते आणि सोमाला म्हणते, सोमा माझ्या पायामधलं कडं नाहीये. आणि हे बघून मात्र आता सोमालाही टेन्शन येतं. त्यामुळे तिथे असलेल्या टोपलीमध्ये ती सगळीकडे सामान उलटंपालटं करून बघू लागते की कोण होतं ते, माझं कडं तिथे तर नाही ना. आणि मात्र तिथे एक चिठ्ठी असते, त्यावर लिहिलेलं असतं की तुझा मृत्यू आता अटळ आहे. आणि कॅमेरासुद्धा असल्यामुळे विमल मात्र आता सगळ्यांना दाखवते आणि सोबतच राजमालाही दाखवते, बघ हीच भीती तुला बघायची होती ना तिच्या चेहऱ्यावरची. आणि ती चिठ्ठी वाचून मात्र आता शालिनी प्रचंड घाबरलेली असते. तिला पुन्हा एकदा पॅनिक अटॅक येत असतो आणि ती भीती बघून मात्र आता राजमा डोळ्यात पाणी येतं आणि ती म्हणते, हो मला हीच भीती तिच्या डोळ्यात बघायची होती. आणि दुसरीकडे मात्र सावरी, संत्या, अधिराज आणि नित्या ते सुद्धा मोबाईलवर हा सगळा प्रसंग बघत असतात आणि तो बघून त्यांनाही आनंद होतो. इकडे मात्र आता शालिनी खूप घाबरलेली असते की आपल्या पायातलं आता कडंसुद्धा नाहीये. त्यामुळे ती सोमाला सांगत असते की आता आपल्याला उद्या सकाळीच आश्रयकडे जावं लागणार आहे, परंतु काय करायचं आणि कसं करायचं ह्याचा चर्चा ते करत असतात. तेवढ्यात तिथे अधिराजचे वडील येतात. त्यांना बघून शालिनी विषय बदलते. ते म्हणतात की आत येऊ का? तर ती म्हणते तात्या हो या ना, काय झालं तुम्ही अचानक इथे? तर तात्या सांगू लागतात की काय नाही अहो, जेवणाचा डब्बा आणला आहे, तुमची काळजी होती म्हणून. परंतु शालिनी मात्र तो पटकन डबा घेत नाही. त्यावर ते म्हणतात अहो त्या दिवशी सावरीकडनं चुकून चुकीची भाजी आणल्या गेली होती, आज काय ह्यामध्ये जास्त तिखट नाहीये, तुम्ही बिंदास घ्या. त्यावर मात्र आता शालिनी म्हणते पण कशाला उगाच तुम्ही हा त्रास घ्यायचा. तर मात्र ते म्हणतात की आम्हाला तुमचीही काळजी आहे ना, त्यामुळे घ्या हा डबा. असं म्हटल्यावर आता शालिनी म्हणते सोमा जा हा डबा आतमध्ये घेऊन जा. आणि सोमा त्यांच्या हातातनं टिफिन घेतो आणि किचनमध्ये जातो. दुसरीकडे मात्र आता शालिनीसोबत त्याचे वडील बोलत असतात. अधिराजचे वडील म्हणतात की अहो तुम्हाला माहीत नाही, आमच्या गल्लीमध्ये एक माणूस होता, त्याला तर अचानक रात्री झोपला आणि सकाळी मेला बरं का. पण तुम्हाला असं वाटत असेल त्याला तो अटॅक फिटॅक आला असेल, पण तसं काहीच नव्हतं बरं का. अगदी धडधाकट माणूस होता तो. सकाळी कळलं की त्याच्या अंगावर वरचं छतच पडलं आणि आता छत पडलं म्हटल्यावर मात्र शालिनी प्रचंड घाबरते आणि वरती छताकडे बघू लागते. त्यानंतर तो म्हणतो म्हणजे कसं आहे ना, मृत्यू आला ना की तो कसाही येतो हो, असं सांगायचंय मला. पण आपला गेस्ट हाऊसचं बांधकाम पण जरा जुनंच झालंय नाही का, असं म्हटल्यावर शालिनी अजूनच घाबरते. पुढे तो म्हणू लागतो काय माहिती पण आता कसं काय सांगून येता येईल, काहीच सांगता येत नाही ना. तेवढ्यात सोमा तिथे येतो आणि काय झालं म्हणून विचारतो. आता शालिनी म्हणते नाही काय नाही, ते असंच बोलत होते. तर तेव्हा त्याचे वडील पुन्हा सांगू लागतात काय रे सोमा, तरी हे छत वगैरे कधी गळायचं का? तर सोमा म्हणतो नाही नाही, छत वगैरे काय गळत नव्हतं. तरीसुद्धा ते म्हणतात पण काळजी घ्या, काय आजकाल सांगता येत नाही. आणि असं म्हणून ते दोघांच्याही मनामध्ये भीती घालून तिथून बाहेर पडतात. इकडे ते बाहेर पडल्यावर सोमा शालिनीला म्हणतो मॅडम साहेब काय झालं होतं, काय बोलत होते हे अधिराजचे वडील? तेव्हा मात्र ती सांगू लागते काय नाही, मृत्यूबद्दल बोलत होते, पण आज मी इथे झोपणार नाही, बाहेर अंगणामध्ये झोपणार आहे आणि तू तिथेच बसायचं आहे, असं ती सोमाला सांगते. दुसरीकडे मात्र जाधव कुटुंब सगळं बाहेर शेकोटी पेटून छान अगदी थंडीचा आनंद घेत असतात आणि एकमेकांशी बोलत असतात की शालिनीला मात्र आता सोडायला नको आहे. तेवढ्यात मात्र तिथे आश्रय येतो आणि त्यांचं बोलणं मध्येच थांबवतो. तो म्हणतो जसं जसं शालिनी आपला मृत्यूचा योग जवळ आणेल ना, तसं तसं मात्र तुमच्यावरही संकट जवळ येईल, कारण दोन्ही जन्माचं अंतर मात्र आता तिच्यामध्ये आहे आणि ती तुम्हाला मारू तर शकणार नाही, परंतु ती जास्त शांतही बसणार नाही. नित्या, तुझा तर त्या नक्षत्रावर जन्म झालेला आहे, परंतु अधिराजचा नाही आणि तुझं सौभाग्य म्हणून तुझ्या दिशेने आलेलं संकट हे अधिराजवर पण येऊ शकतं, असं आश्रय तिला सांगतो. आणि हे सगळं ऐकल्यावर घरातले सगळे प्रचंड घाबरतात. त्यावर मात्र विमलही खूप घाबरते आणि अचानक तिथे पेटलेली शेकोटीचा अंदाज न आल्यामुळे अधिराज पटकन नित्याला बाजूला ओढतो आणि मॅडम तुम्ही ठीक आहात ना असं विमल विचारते. परंतु आता दोघेही खूपच घाबरतात. इकडे आश्रयनी सांगितलेल्या गोष्टीचंही घरातल्यांना सगळ्यांना टेन्शन आलेलं असतं. दुसरीकडे मात्र शालिनी बाहेर बेड टाकून झोपलेली असते, परंतु तिला प्राण्यांचे आवाज येऊ लागतात, त्यामुळे तिला झोप येत नाही. तर सोमा म्हणतो, बघा मॅडम छान इथे शेकोटी पण पेटवलेली आहे, मस्तपैकी तुम्हाला झोप पण येईल बरं का, अगदी गार हवा जरी सुटली ना तरी पण थंडी नाही वाजणार तुम्हाला, असं तो सांगत असतो. तेव्हा शालिनी म्हणते, तुला प्राण्यांचे आवाज नाही येत का रे? तर तो म्हणतो, कुठे प्राण्यांचे, मला कसलेही आवाज येत नाहीये इथे. तेव्हा मात्र शालिनीला नित्याचं बोलणं आठवतं की आजचा दिवस चांगला आहे, तुझं एक पाऊल मृत्यूच्या दिशेने पुढे पडणार आहे. आणि त्यामुळे आता शालिनीला यमराज आणि त्यांच्या रेडे दिसत असतात आणि यमराज म्हणत असतात, चल शालिनी आता फार वेळ नाही आपल्याकडे. आणि शालिनी लगेचच तिच्या पायाकडे बघते आणि खूपच घाबरते. ती सोमाला म्हणते, आपल्याला काही करून उद्याच्या उद्या आश्रयकडे जायलाच हवं. तेव्हा सोमाही होकार देतो. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र तात्या देवीजवळ बसलेले असतात आणि देवीची पूजा करत असतात. तेव्हा मात्र फुलं नसल्यामुळे त्यांना पाहुणीची आठवण येते आणि ते म्हणतात की इथं होती तोपर्यंत नेहमी फुलं तीच आणायची. आणि तिथे उभी असलेली विमल मात्र हे ऐकते आणि तिला खूपच रडू कोसळतं की खरंच आपल्या पाहुणीसोबत हे काय झालं. आणि तेव्हा मात्र तात्या म्हणतात की माझी चूकच झाली ग, मी तुला आठवण काढून नव्हती द्यायला पाहिजे. परंतु त्या दोघांनाही तिची फार आठवण येते आणि आता ते दोघं देवीला फूल वाहून देवीकडे प्रार्थना करतात की आता जे काही संकट येणार आहे ते मात्र तू आम्हाला लढण्यासाठी ताकद दे, अशी देवीकडे प्रार्थना करतात. दुसरीकडे मात्र आता आश्रयच्या इथे शालिनी पोचलेली असते आणि आश्रयने डोळे उघडल्यावर त्याला शालिनी दिसते आणि तू इथे असं म्हटल्यावर शालिनी काहीच बोलत नाही. तेव्हा तो पुढे म्हणतो, हां आता गरज पडली असेल म्हणून आली असेल परत. आणि आता शालिनी काहीही बोलत नाही, मान खाली घालून ती गप्प उभी राहते. इकडे मात्र आश्रय म्हणतो, हे बघ आता तुझा माज उतरला ना, तुझी गुरमी उतरली ना की तुला मदतीची गरज पडते, त्यामुळे तेच तेच नेहमी नेहमी होत असणार, म्हणून तू चल आता इथनं निघ, असं म्हणून तो तिला बाहेरचा दरवाजा दाखवतो. मात्र शालिनी त्याची माफी मागते आणि गेलेलं सगळं विसरून जा असं सांगू लागते. त्यानंतर आता तोही ठीक आहे असं म्हणतो आणि तो सांगतो की तुला आता त्याची शिक्षा तर मिळायलाच पाहिजे, कारण तू ग्रहांचा अपमान केलेला आहे, त्यामुळे हा समोर जो दिवा पेटलेला आहे ना त्याचे 100 नमस्कार घाल असं तो तिला सांगतो. तेव्हा ती काय म्हणून जोरात ओरडते, तर तो म्हणतो काय म्हणजे काय, नमस्कार घाल. आणि तेव्हा आता शालिनी दिव्याला नमस्कार घालू लागते. दुसरीकडे जाधवांच्या घरी मात्र आता नित्या खूपच विचारात पडलेली असते. तेवढ्यात तिथे अधिराज येतो आणि अधिराज विचारतो, तुम्ही काय एवढं टेन्शन घेता आहे, आश्रयबाबांचं बोलणं एवढं मनाला लावून घेऊ नका. तेव्हा मात्र ती म्हणते, असं कसं लावून घेऊ नका, हे खूप गंभीर विषय आहे आणि आपल्यामुळे घरातील सगळेजण या विषयामध्ये ओढले गेलेले आहे. आणि तेवढ्यात तिला चक्कर येत असते, परंतु ती पुन्हा स्वतःला सावरते. पुढील भागात आपण बघणार आहोत की नित्या मात्र आता देवी आईजवळ गेलेली असते आणि तिथे जोगतीन तिला प्रसाद देते की देवी आईचा हा प्रसाद मात्र तू घे. आणि तेवढ्यात तिथे शालिनी येते आणि ती म्हणते की नाही मिळणार देवी आईचा हा प्रसाद तुझ्या पदरात. आणि तेवढ्यात तो प्रसाद ती उधळून लावते आणि आता नित्याला ती काही करणार तेवढ्यातच नित्याला चक्कर येते आणि तिथे अधिराज पोचतो आणि नित्या मॅडम म्हणून जोरात ओरडतो. अधिराजला बघता शालिनी तिथून पळ काढते. घाबरलेला अधिराज मात्र नित्याला उचलून डॉक्टरकडे आणतो आणि डॉक्टरांना विचारतो काय झालं आहे यांना, काय काळजीचं कारण तर नाही ना? तेव्हा मात्र डॉक्टर सांगू लागतात की हो, तसं काळजी तर करावी लागणार आहे आता. आणि आता अधिराजला मात्र टेन्शन आलेलं असतं, परंतु नित्याच्या चेहऱ्यावर हसू असतं. आता डॉक्टर अधिराजला सांगणार असतात की नित्या प्रेग्नंट आहे, तुम्ही दोघं आई बाबा होणार आहेत. हा आनंद मात्र ऐकून आता जाधवांच्या घरामध्ये खूपच आनंदाचं वातावरण असतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.